नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौरभ टोपरे अभ्यास अकॅडमीतर्फे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण बघत आहोत पर्सेंटेज म्हणजेच टक्केवारी. ऑलरेडी आपण या टॉपिकवर व्हिडिओज शेअर केलेले आहेत, जर ते नसतील बघितले तर ते सुद्धा बघा. परीक्षेत येणारे ज्या पद्धतीचे प्रश्न परीक्षेत विचारले जातात आपण ते बघत आहोत. ठीक आहे, तर बघूया मित्रांनो आजचे प्रश्न. बघा मित्रांनो, एक प्रकार असतो हा परीक्षेत जो रेग्युलरली विचारला जातो, चोवीसचे एक्स टक्के बरोबर एखादी संख्या दिलेली आहे. आता सेम प्रश्न मी बाजूला लिहिलेला आहे. कधी कधी इथे एक्स बरोबर किती विचारलेलं असते, एक्स टक्के म्हणजे ह्या एक्सची किंमत विचारलेली आहे. आणि इथे कधी कधी काय करतात परीक्षेत छत्तीसचे असा बॉक्स दिलेला असते, टक्केचं चिन्ह दिलेलं असते आणि बरोबर एखादी संख्या दिलेली असते. हे दोन्ही प्रश्न सेमच आहे. ठीक आहे, बट आता बघा तुमचा कन्सेप्ट जर क्लिअर असला तर याच्यासाठी काही तुम्हाला ट्रिक वगैरेची गरज नाही, फक्त कन्सेप्टवर भर द्या. बघा इथे चोवीस आहे, मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवतो कसं. समजा चोवीस आहे, जसंच्या तसं लिहिलं. चे म्हणजे गणिताच्या भाषेमध्ये काय असतो मित्रांनो, चे म्हणजे गुणाकार. एक्स तुम्हाला माहिती आहे का? एक्स तर शोधायचा आहे ना, तर तुम्हाला एक्स माहिती नाही आहे तर त्याला ॲज it is जसंच्या तसं लिहावं लागेल, कारण की त्याचीच किंमत आपल्याला काढायची आहे. इथे टक्क्याचं चिन्ह दिलेलं आहे मित्रांनो. आता पर्सेंटेजचं चिन्ह आपण ऑलरेडी लास्ट व्हिडिओमध्ये समजून सांगितलेलं आहे मी तुम्हाला की पर्सेंटेजचं चिन्ह जर तुम्हाला दिसलं तर पर्सेंटेजच्या चिन्हाच्या जागेवर काय व्हॅल्यू टाकायची असते, एक छेद शंभर. ठीक आहे, तर आता इथे एक्स दिलेले आहे, तर एक्स पर्सेंट, तर इथे काय झाले मित्रांनो, पर्सेंटेजच्या जागेवर काय टाकणार मी, एक छेद शंभर. आणि लक्षात घ्या एक्स आणि पर्सेंटेजच्या मधात कोणतं चिन्ह असते नेहमी, गुणाकाराचं. ठीक आहे, तर एक्स जसेच्या जसे लिहिले, पर्सेंटेजची व्हॅल्यू टाकली एक छेद शंभर बरोबर शून्य पॉईंट बहात्तर. ठीक आहे, आता इथे उरलं काय, फक्त एक्सची व्हॅल्यू काढायची आहे. तर तुम्ही काय करू शकता, या एक्सला याच बाजूला ठेवा आणि बाकी प्रत्येक संख्येला तिकडे पाठवा. म्हणजे एक्स जर या साईडला ठेवलं तर एक्स इथे राहील, हा भागाकारामध्ये जो शंभर आहे तो तिकडे गेल्यावर कुठे जाईल, गुणाकारामध्ये. तो कोणाला गुणेल, शून्य पॉईंट बहात्तर गुणेला शंभर. हे भागाकारातले शंभर बरोबरच्या त्या बाजूला गेले की गुणाकारामध्ये जातात. हे चोवीस कुठे आहे मित्रांनो, अंशामध्ये म्हणजे न्यूमरेटरमध्ये. तर हे जर बरोबरच्या चिन्हाच्या त्या बाजूला गेले तर कुठे जातील, भागाकारामध्ये. भागाकारामध्ये चोवीस. आता बघा इथे इथे शंभर दिलेल्या गुणिला शून्य पॉईंट बहात्तर, तर यांचा जर गुणाकार केला तर इथे किती शून्य, शंभरवर किती म्हणजे एकावर किती शून्य, दोन, म्हणजेच हा डेसिमल पॉईंट एक आणि दोन या अंकांनी शिफ्ट होणार. तर हे शंभर काय होतील मित्रांनो, गायब होतील. तर इथे उरलं काय मित्रांनो, बहात्तर. लक्षात आलं का, शून्य पॉईंट बहात्तर गुणिला शंभर जर केलं तर दोन शून्य असल्यामुळे डेसिमल पॉईंट उजव्या बाजूला म्हणजे दशांश उजव्या बाजूला दोन अंकांनी शिफ्ट होईल. तर पॉईंट बहात्तर होता तर हा झाला आता बहात्तर. ठीक आहे, तर बहात्तर भागेला चोवीस, तर एक्स बरोबर काय आलं मित्रांनो, बहात्तर भागेला चोवीस. तर आता तुम्ही इथे काय करू शकता, हा सिंपल भागाकार आहे मित्रांनो. त्याचं उत्तर काय येईल, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा पंचे साठ, ट्वेल्व सिक्स जा सेवन्टी टू.
इथे काय आलं टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स, म्हणजेच एक्सची किंमत काय आली मित्रांनो, एक्स बरोबर तीन. समजलं का मित्रांनो? आता सेम हे गणित बघूया मित्रांनो. लक्षात ठेवा, आपल्याला फक्त पर्सेंटेजच्या ऐवजी एक छेद शंभर टाकायचं असते. इथे काय दिलेलं आहे मित्रांनो, छत्तीस. चे म्हणजे काय असते गणिताच्या भाषेत गुणाकार. इथे बॉक्स दिलेला आहे म्हणजेच आपल्याला इथे एक संख्या जी काढायची आहे, तर गृहीत धरा इथे एक्स लिहिलेला आहे. ठीक आहे, पर्सेंटेजचं चिन्ह आहे म्हणजेच इथे एक छेद शंभर आहे मित्रांनो. बरोबर काय झालं मित्रांनो, एकशे चौवेचाळीस. परत इथे एक्स शोधायचा तर बाकी प्रत्येक संख्येला त्या बाजूला पाठवा. तर एक्स बरोबर इथे भागाकारामध्ये शंभर आहे तर बरोबरच्या तिकडे गेलं तर काय झालं, गुणाकारामध्ये शंभर. कोणाच्या गुणाकारामध्ये राहील, एकशे चौवेचाळीसच्या. ठीक आहे, हे छत्तीस अंशामध्ये आहे तर इकडे गेल्यावर कुठे जाणार मित्रांनो, छत्तीस छेदामध्ये. तर आता इथे भागाकार करा, इथे काय झालं बारा ट्वेल्व ट्वेल्व जा वन फोर्टी फोर आणि बारा त्रिक छत्तीस, इथे तीन एक तीन, तीन चौक बारा, म्हणजे काय आलं मित्रांनो शंभर गुणिला चार, म्हणजेच एक्सची किंमत काय आली मित्रांनो सरळ सरळ चारशे. बघा मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओजमध्ये फक्त परीक्षेत येणारे प्रश्न घेणार आहोत. जर तुम्हाला परीक्षेच्या हिशोबाने अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला हे व्हिडिओज कामात येतील. नेक्स्ट बघूया मित्रांनो. बघा आता हा झाला एक प्रकार मित्रांनो जो परीक्षेत हमखास येतो. आता नेक्स्ट प्रकार बघा, हा सुद्धा प्र-, परीक्षेत येतोच. दोन के जी हे दहा के जीचे शेकडा किती. बघा हा प्रकार समजून सांगायच्या आधी मला एक सिंपलमध्ये उदाहरण द्यायचं आहे. तुम्ही जेव्हा शाळेत जाता, शाळेत गेल्यानंतर तुम्हाला पर्सेंटेज कसे काढता मित्रांनो हे लक्षात आहे का? काय असते नॉर्मली पेपर किती मार्क्सचा असतो दहावीपर्यंत, शंभर मार्काचा पेपर असतो. याच्या व्यतिरिक्त एखादी एक्झाम पकडा, शंभर मार्काची जर एक्झाम आहे तर तुम्हाला टोटल जे मार्क्स असतात जितक्यापैकी भेटले ते तुम्ही कुठे लिहिता, असे खाली छेदामध्ये, आणि किती मार्क भेटले हे कुठे लिहिता, असे अंशामध्ये. समजा तुम्हाला साठ मार्क भेटले शंभर पैकी साठ, तर जितक्यापैकी भेटले ते शंभर खाली आणि जितके भेटले ते वर साठ. आता तुम्ही काय करता, शंभर साठ भागीला शंभर झालं तर याचे जेव्हा टक्के काढायचे असतात तर तुम्ही काय करता, याला शंभरने गुणता. आता बघा हे शंभर आणि हे शंभर कटून जातात म्हणून उरले काय साठ जसेच्या तसे, तर तुम्ही काय म्हणता साठ टक्के भेटले. समजलं का? आता एक्झाम्पल घ्या, बरेच विद्यार्थी आपले Talathi Bharti वगैरे पण भरतात फॉर्म. ठीक आहे, गृहीत धरा की एखादा विद्यार्थी आहे त्याला तलाठीमध्ये दोनशे मार्काची एक्झाम असते तलाठीची, तर त्याला दोनशे पैकी समजा गृहीत धरा की समजा आपण गृहीत धरूया की एकशे पन्नास भेटले. ठीक आहे, तर सॉरी दोनशे पैकी एकशे पन्नास भेटले, तर किती पैकी भेटले दोनशे पैकी, तर जित ज्याच्यापैकी भेटले ते खाली लिहित असतो छेदात, जितके भेटले ते कुठे लिहित असतो आपण अंशामध्ये, तर ज्याच्यापैकी भेटले ते खाली आणि जे भेटले ते वर. तर आपण याचे सुद्धा टक्केवारी काढायचं आहे तर आपण काय करणार मित्रांनो, शंभरने फक्त गुणणार असतो. प्रत्येक वेळेस लक्षात ठेवा, त्याला काय करतो शंभरने गुणतो. परत इथे बघा हा शून्य हा शून्य कटला, हा शून्य हा शून्य कटला, तर इथे उरलं काय दीडशे भागेला दोन, तर दीडशेच्या अर्धे म्हणजेच काय झालं मित्रांनो, दीडशेचे जर अर्धे घेतले तर किती झाले मित्रांनो पंच्याहत्तर. हे पंच्याहत्तर काय मित्रांनो टक्के, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला दोनशे मार्काची एक्झाम आहे आणि दीडशे मार्क भेटले टोटल, तर त्याचे जर टक्केवारीमध्ये काढले तर किती झाले मित्रांनो त्याचे पर्सेंटेज? पंच्याहत्तर टक्के त्या विद्यार्थ्याला भेटले. ठीक आहे, पंच्याहत्तर टक्के. तर हे टक्के किती पैकी असतात? शंभर पैकी. ही एक्झाम दोनशे मार्काची होती. जेव्हा एक्झाम शंभर मार्काची असते तेव्हा टक्के काढायची गरज नाही, कारण की शंभर शंभर कट होतात. तर आता सेम बघा, आता हे प्रकार बघा किती सोपा आहे. आता तुम्हाला समजलं कसं असते, जितक्यापैकी भेटले ते खाली. आता बघा इथे दोन किलो दिलेले आहे, हे दहा किलोचे शेकडा किती. बघा आता इथे असं समजा की दहा किलो पैकी दोन भेटले, म्हणजे समजा दहा मार्काची एक्झाम आहे. ठीक आहे, तर दहा मार्काची एकूण किती मार्काची एक्झाम आहे? दहा. तर हे कुठे लिहितो आपण? छेदामध्ये. किती मार्क भेटले मित्रांनो विद्यार्थ्याला? त्या दोन भेटले. तर जे मार्क भेटले ते दोन आहे. आता याचे पर्सेंटेज काढायचे आहे तर तुम्ही काय कराल मित्रांनो, गुणेला शंभर. समजलं? दहा पैकी दोन भेटले, दहा मार्काची एक्झाम आहे, दोनच मार्क भेटले आणि पर्सेंटेज काढायला आपण दहा शंभरने गुणतो. तर आता इथे काय झालं मित्रांनो, हा शून्य हा शून्य घटला, म्हणजेच काय उरलं दोन गुणिला दहा, म्हणजे दोन गुणिला दहा काय आले मित्रांनो वीस. तर हे वीस काय भेटलं? वीस टक्के. हे काय विचारलेलं, दोन किलो हे दहा किलोचे शेकडा किती, शेकडा काढलाय तर वीस टक्के. समजलं का? हे पर्सेंटेजमध्ये काढायचं आहे, शेकडा म्हणजे पर्सेंटेज. समजलं का? याचं उत्तर काय आलं वीस पर्सेंट. समजलं? तर दहाचे दोन किलो जर काढलं तर हे झाले वीस टक्के. नेक्स्ट बघूया मित्रांनो, महत्वाची गोष्ट. आता या प्रश्नाला आणि हा नेक्स्ट प्रश्न याच्यात एक वेगळी गोष्ट काय माहिती आहे मित्रांनो, कन्सेप्ट सेम आहे, फक्त फरक काय, इथे पण जे एकक स्थान दिलेलं आहे म्हणजे युनिट जे दिलेलं आहे ते किलोमध्ये आहे, याचं पण युनिट किलोमध्ये आहे. म्हणून आपण काय केलं, डायरेक्ट डायरेक्ट दहा खाली लिहिले, वरती दोन लिहिले. पण या गणितामध्ये एक प्रकार थोडासा बदलतो, प्रकार तसा सेमच आहे पण तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर असला पाहिजे. बघा इथे काय दिलेलं आहे, मिलीलिटर दिलेलं आहे आणि हे काय दिलेलं आहे लिटर. तर असं नाही चालेल की कितीपैकी भेटलं दोन लिटर पैकी किती आहे दोनशे पन्नास, असं कधी चालणार नाही आणि गुणेला शंभर, हे चुकेल मित्रांनो. जर अशा पद्धतीने तुम्ही गणित सॉल्व्ह केलं तर भलेही ऑप्शन ए बी सी डी पैकी एखादं ऑप्शन असेल पर ते गणित चुकलेलं राहील, कारण की इथे मिलीलिटर आहे इथे लिटर आहे, असं नाही चालेल. तुम्हाला एक त्या मिलीलिटरला लिटरमध्ये कन्वर्ट करावं लागेल किंवा या लिटरला मिली मिलीलिटरमध्ये. तर जास्त सोपं काय आहे मित्रांनो माहिती आहे का, हे मिलीलिटर जसंच्या तसं ठेवायचे, म्हणजे किती भेटले दोनशे पन्नास, हे एम एलमध्ये, आणि हे लिटर जे आहे याला मिलीलिटरमध्ये करू तर दोन लिटर म्हणजे किती झाले मित्रांनो माहिती आहे का, दोन हजार मिलीलिटर. लक्षात आलं का, दोन हजार दोनशे पन्नास मिलीलिटर भागेला हे दोन लिटर होतं तर दोन लिटरचं मिलीलिटर केलं. आता नॉर्मली तुम्हाला जर दोन लिटरचे मिलीलिटर जमत नसेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, जे तुम्ही दूध आणता एक लिटर दूध नॉर्मली प्रत्येकाच्या घरी चहा पि पिला जातो, तर एक लिटर जे दूध असते मित्रांनो ते काय असते एक हजार मिलीलिटर असते. तर याच्यावरनं हे कॅल्क्युलेशन आहे. तर एक हजार मिलीलिटर म्हणजे एक लिटर झालं. तर आता आपल्याला काय झालं, इथे दोन लिटर आहे, तर याला काय केलं, दोन ने गुणलं, म्हणजे दोन गुणिला एक किती झालं मित्रांनो, दोन लिटर. तर याला सुद्धा दोन ने गुणावं लागेल, तर हे किती झाले, दोन हजार मिलीलिटर. समजलं का? तर आता हे झालं सिम्पल. तर हे कशात आहे मित्रांनो, दोनशे पन्नास आता एम एल मध्ये, हे दोन हजार कशात आहे मित्रांनो, एम एल मध्ये. आता याला जेव्हा तुम्ही सॉल्व्ह कराल तेव्हा ते गणित जे आहे ते अचूक उत्तर राहील. तर आता याला सॉल्व्ह करा, शून्य शून्य कटला, याचा शून्य शून्य कटला, हा वरचा एक शून्य आणि हा खालचा शून्य कटला. आता उरलं काय मित्रांनो, पंचवीस भागीला दोन म्हणजेच पंचवीसच्या अर्धे. तर पंचवीसच्या अर्धे किती झाले मित्रांनो, बारा पॉईंट पाच. तर ऑप्शन काय येणार आहे मित्रांनो, ऑप्शन सी. समजलं का मित्रांनो? नेक्स्ट बघूया, पन्नास पैसे हे दोन रुपयाचे शेकडा किती. ठीक आहे, पन्नास पैसे हे दोन रुपयाचे शेकडा किती. तर या गणितामध्ये मित्रांनो काय माहिती आहे का, पन्नास पैसे हे भेटलेली अमाऊंट आहे. असं समजा की तुम्हाला पन्नास पैकी मार्क पन्नास मार्क भेटलेले आहे, असं कन्सिडर करा. पन्नास पैसे हे जे आहे असं गृहीत धरा की हे तुम्हाला मार्क भेटलेले आहे, पन्नास पैसे आहे, लक्षात घ्या मित्रांनो, हे पैसे. आणि खाली काय दिलेलं आहे, दोन रुपयापैकी भेटलेलं आहे. तर दोन रुपये आपण खाली लिहिले तर चालेल का रुपीजमध्ये? हे चुकेल, हे पैसे आहे, हे रुपयामध्ये आहे. तर सोपी पद्धत काय मित्रांनो, या दोन रुपयाला पैशामध्ये कन्वर्ट करा. शंभर पैशाचा एक रुपये असते म्हणजेच दोनशे पैशाचा दोन रुपये. त्याला काय झालं मित्रांनो, दोनशे पैसे. आता काय झालं, या दोन्ही गोष्टी सेम युनिटमध्ये, दोन्हीही याचे युनिट काय झाले, एकक काय झालं, सेम झालं, पैसे पैसे. आता मी तुम्हाला सांगितलं दोनशे मार्कापैकी पन्नास मार्क भेटले, तर याची टक्केवारी काढायची म्हणजे शेकडा काढायचा आहे. तर काय करत असतो फक्त आपण गुणाकारामध्ये शंभर. तर इथे काय झालं, हा शून्य हा शून्य कटला, हा शून्य हा शून्य कटला, पन्नास भागेला दोन उरलं, पन्नासच्या अर्धे म्हणजे किती आलं मित्रांनो, पंचवीस. सिम्पल होतं की नाही मित्रांनो? तर हे पंचवीस टक्के बघा, शेकडा काढायचा आहे, शेकडा काढायचा म्हणजे टक्के काढायचे आहे, पर्सेंटेज. तर पंचवीस टक्के मित्रांनो आपलं फायनल आन्सर आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया मित्रांनो याच्या पुढचे जे परीक्षेतले येणारे गणित असतात, ज्या ज्या पद्धतीचे परीक्षेत येतील तेच गणित आपण या व्हिडिओजमध्ये घेणार आहे.